अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून या निवडणुकीत भाजपने ऐतिहासिक विजय मिळवत नगर परिषदेत पहिल्यांदाच सत्ता स्थापन केली. नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या तेजश्री करंजुले पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वाळेकर यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केलाय. अंबरनाथ नगर परिषद निवडणूक ही राज्यातील अत्यंत प्रतिष्ठेची लढत मानली जात होती. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली होती. नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या तेजश्री करंजुले पाटील आणि शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वाळेकर यांच्यात अटीतटीची लढत पाहायला मिळाली. या निवडणुकीसाठी दोन्ही पक्षाकडून जोरदार प्रचार करण्यात आला होता. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या जाहीर सभांमुळे ही निवडणूक अधिकच रंगली होती. अखेर अंबरनाथच्या मतदारांनी भाजपला स्पष्ट कौल दिलाय. भाजपच्या तेजश्री करंजुले पाटील यांनी तब्बल चोपन्न हजार त्र्याण्णव मतांनी दणदणीत विजय मिळवलाय. अंबरनाथ नगर परिषदेत नगराध्यक्षपदासह एकूण साठ जागांसाठी निवडणूक पार पडली होती. अंबरनाथमध्ये गेली पस्तीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती. मात्र यावेळी मतदारांनी बदलाचा कौल देत शिवसेनेची ही परंपरा मोडीत काढली. अंबरनाथमध्ये प्रथमच भाजपचा नगराध्यक्ष विराजमान झाला असून याला राजकीय वर्तुळात मोठे महत्त्व दिले जात आहे. या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून शहरभर जल्लोष साजरा केला जातोय. फटाके, मिरवणुका आणि घोषणांनी अंबरनाथ शहर दणाणून गेलं. अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीत मिळालेला हा विजय भाजपसाठी मैलाचा दगड ठरतोय, तर शिवसेना शिंदे गटासाठी हा मोठा राजकीय धक्का मानला जातोय.
सर्वात पहिले अ, खूप सगळ्यांचे आभार की देवाचे पण आभार मानते आणि पूर्ण अंबरनाथकरांचे आभार मानते की इतका विश्वास दाखवलाय माझ्यावरती आणि खूप खुश होत सगळे आम्ही. अ, मला पन्नास हजार नऊशे चौतीस मतं पडलेली आहेत, सहा हजार तीनशेची आपली लीड आहे. त्याच्यामुळे मला कसं माहितीये का, इतके दिवस आम्ही प्रचारामध्ये बघितलं की त्या लोकांना ते नकोच होते असं असं प्रकार दिसले आणि भयमुक्त यासाठी बोलत होतं की याच्या आधीचे अनुभव होते, लोकांनी सांगितलेले होते आणि त्याच अनुभव लोकांना आला की आम्हाला काहीच करायला लागलं नाही, त्यांनीच ते केलं आणि त्याच्या खड्डे खणले, स्वतः त्यांच्या खड्डेच पडले असं मी म्हणतो. या विजयाचे श्रेय अ, अख्ख्या पूर्ण अंबरनाथकरांना पण आहेतच, माझ्या आई वडिलांना, माझ्या कुटुंबाला आहे. त्याचबरोबर आमचे अ, मार्गदर्शक रवींद्र चव्हाण साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर माझे सासरे, त्यांना मी खूप जास्त श्रेय देईन की त्यांच्या मार्गदर्शनानेच मी अ, यापर्यंत पोहोचले असं मी म्हणेन. नक्कीच काय झालं होतं, याच्या मुख्यमंत्री आल्यानंतर बऱ्याच बऱ्याच ज्या गोष्टी होत्या त्या क्लिअर केल्या त्यांनी. त्यांचं नेहमी ते विकासाच्या बद्दल बोलतात आणि अंबरनाथचा विकास कसा करणार आहेत त्यांनी त्याचं सगळं काम सांगितलंय. त्याच्यामुळे जनता नक्कीच खुश आहे आणि म्हणून त्यांनी भाजपवर चांगला विश्वास दाखवला आहे. हे बघा, पहिले आपल्या अंबरनाथला पा-, मूलभूत गरजासाठी वंचित झालेला आहे. पाणी मोठा प्रश्न आहे, स्वच्छता मोठा प्रश्न आहे. पाणी आणि स्वच्छता हे दोन प्रश्न मिळतात.